नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून.
शेतकऱ्यांचा रास्ता रोको, वाहतूक झाली ठप्प, कर्जमाफी झाल्याशिवाय मागे हटणार नाही, बच्चू कडूंचा नागपूरमध्ये एल्गार. माजी खासदार heena gavit यांची भाजपात घरवापसी, शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश. नंदुरबारात भाजपाला मोठं बळ मिळण्याची शक्यता. आमदारांनाच नाही तर 2-4 मंत्र्यांना कापा, रविकांत तुपकरांचं वादग्रस्त विधान. येवला तालुक्यात फॉर्च्युनरचा भीषण अपघात, शिर्डीकडे निघालेल्या 3 साई भक्त भाविकांचा मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी. मोन्था चक्रीवादळ आंध्र किनारपट्टीला धडकलं, विदर्भात जोरदार पावसाचा इशारा, सुरक्षिततेसाठी नांदेड विभागातील काही रेल्वे गाड्या रद्द. शेतकऱ्यांचा रास्ता रोको, वाहतूक झाली ठप्प, कर्जमाफी झाल्याशिवाय मागे हटणार नाही, बच्चू कडूंचा नागपूरमध्ये एल्गार. बच्चू कडूंच्या एल्गार मोर्चाने हायवे रोखून धरलाय. आपल्या मागण्यांना घेऊन शेतकरी आक्रमक झाले असून कर्जमाफी केल्याशिवाय हटणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. उद्या दुपारी 12 वाजेच्या आत आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर सगळे रस्ते जाम करू, हा अल्टिमेटम कालच बच्चू कडूंनी दिला होता. मात्र आज सकाळपासून बच्चू कडू शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर बसले. यामुळे नागपूर हायवेवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला असून तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
वाट पाहू, नाहीतर चौफेर आंदोलनाची सुरुवात करू.
हं. अच्छा.
काही कार्यकर्ते रेल्वे ट्रॅकवर जाऊ शकते, काही रामगिरीवर पण जाऊ शकेल.
हां. हां.
त्या प्रकारचा बंदोबस्त करण्याचा व्यवस्था आम्ही करणार आहोत. तर एमध्ये जे ज्याच्यात निर्णय घ्यायचा आहे ते एमध्ये आम्ही घेतलं आहे आणि बीमध्ये थोडी चर्चा झाली पाहिजे, म्हणजे त्या प्रस्तावाला सुरुवात झाली पाहिजे, अशा पद्धतीचं मार्किंग करून आम्ही दिलेलं आहे.
हां. हं. हं. हं, हं.
आता त्याच्यावर ते निर्णय घ्यायची तयारी दिसतं नाही दिसत तो त्यांचा प्रश्न आहे.
हां, हां.
पण त्यांनी जर ठरवलंच असेल का शेतकऱ्यांना रक्तबांबळ करूनच पाठवायचे, त्यांचे मुर्दे पाळण्यातच त्यांना मजा वाटत असेल, त्यांना आनंद घ्यायचा असेल, कारण फासावर लटकून त्यांना समाधान झालं नसेल तर आंदोलनात रक्तबांबळ करून समाधान मिळवायचं असेल आणि म्हणून ते निर्णय घेण्याला उशीर लावत असेल कदाचित, तर आम्ही त्याची तयारी आहे आमची.
हं. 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 हं.
अजून तर काही आलेलं नाही आहे सध्या, तर काहीच नाही.
कुठल्याच प्रकारची अपडेट आलेली नाही आहे. याला सरकारचा असंवेदनशीलपणा आहे का नागरिक आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत?
संवेदना राहिली कुठे सरकारला?
हां.
म्हणजे सामान्य माणसाप्रती नाही एवढं सगळं सगळ्या इकडे जाम झाल्यानंतर सुद्धा ही मानसिकता जर सरकार ठेवत असेल तर त्यांना शेतकऱ्याशी काही लेनदेन नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
हं. हं. हं, हं.
मेंढपाळ बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, मच्छीमार आहे, हा मेला तरी चालेल पण आम्ही त्याच्यासाठी आमचा रेटून समोर जाऊ, या मानसिकता शेतकऱ्याला खतम करेल.
हं. आमचंच रेट. आता पुढची भूमिका काय असणार आहे? हे आंदोलन किती दिवस चालणार आहे नेमके?
ते काय जिथपर्यंत देवाभाऊचा अशी इच्छा आहे चालवायची तेपर्यंत चालवू.
हां. तर सध्या आता हे जो आपण हायवे जाम केलेला आहे, मग याच्यानंतर पुढची दिशा काय आहे नेमकी?
आता रेल्वे जाम करू ना, आज एक नंतर रेल्वे जाम करू.
बरं.
माजी खासदार डॉक्टर heena gavit यांची पुन्हा घर वापसी. नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर heena gavit यांनी पुन्हा भाजपात घर वापसी केली आहे. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश केला. माजी जिल्हा परिषद सभापतीसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. 2014 आणि 2019 मध्ये खासदार राहिलेल्या गावित यांच्या 2024 मध्ये पराभव झाला होता. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या प्रवेशामुळे भाजपाला नंदुरबारात बळ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदारांनाच नाही तर 2-4 मंत्र्यांना कापा, रविकांत तुपकरांचे वादग्रस्त विधान. सध्या राज्यात शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांच्या या महाएल्गार मोर्चात शेतकरी नेते ravikant tupkar देखील सहभागी झाले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना एक खळबळजनक विधान केलंय. शेतकऱ्यांनो, तुम्ही एक टोकाचं पाऊल उचलू नका, आमदारांऐवजी 2-4 मंत्र्यांना कापा, असं विधान त्यांनी नागपूर येथील मोर्चात केलंय. तर आता लढाई रस्त्यावर होईल असं म्हणत बच्चू कडू यांनी देखील सरकारविरोधात रणशिंग फुंकलाय. आता बातमी नाशिकची. येवला तालुक्यात फॉर्च्युनरचा भीषण अपघात. शिर्डीकडे निघालेल्या 3 साई भक्त भाविकांचा मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी. येवला तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावर फॉर्च्युनरचा भीषण अपघात झालाय. शिर्डीला देवदर्शनासाठी निघालेल्या सुरत येथील साई भक्त भाविकांच्या गाडीला हा अपघात घडला असून तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर 4 जण गंभीर जखमी झालेत. रात्रीच्या वेळी झालेल्या या अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात हलवले. पोलीस घटनेचा तपास करीत असून मृत आणि जखमींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. बंगालच्या उपसागरात धडकलं मोन्था चक्रीवादळ. जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. बंगालच्या उपसागरात घोंगावणारं मोन्था चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकलंय. या चक्रीवादळाचा महाराष्ट्रात विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये परिणाम होणार असून यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. प्रति तास 100 किलोमीटर इतक्या प्रचंड वेगानं वादळ जमिनीवर येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मोन्था या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काही रेल्वे गाड्या रद्द करण्याचा निर्णय दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाने घेतलाय.